नमस्कार, जय महाराष्ट्र. परत एकदा घेऊन आलो 1699 रुपयामध्ये टेम्पल मंगळसूत्र. विविध प्रकारचे डिझाईन्स आहे ती. 6 लेअरमध्ये ही प्रकार पीस आहे ती. पुढं तुम्हाला पट्टी मंगळसूत्रसुद्धा बघायला भेटणार आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तुम्हाला उत्कृष्ट क्वालिटीचे डिझाईन आणि हाईट जी असेल फुल साईज आहे, 36+ साईज, वाटी आणि पदक या दोन्ही प्रकारमध्ये तुम्हाला डिझाईन्स बघायला भेटतील. आता हा बघा पट्टी पीस, संपूर्ण पट्टी फक्त आणि फक्त 1699 रुपये. अशा पद्धतीचं मंगळसूत्र तुम्ही पुणे मुंबईत घ्यायला गेला, कोल्हापुरात घ्यायला गेला, सांगलीला घ्यायला गेला, इचलकरंजीला घ्यायला गेला, जयसिंगपूरला घ्यायला गेला, त्याची किंमत 2500 प्लस असते. पण आपण तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन 1699 रुपयामध्ये अशा पद्धतीचे उत्कृष्ट क्वालिटीचे मंगळसूत्र तुम्हाला देतोय. यामध्ये वाटी आणि पदक. ह्याच्या आधीसुद्धा मी व्हिडिओ एक टाकला होता 1700 रुपयाचा मंगळसूत्र, तोसुद्धा लोकांना भरपूर आवडला. लोकांनी भरभरून ऑर्डर दिले किंवा ऑफलाईनसुद्धा दुकानात येऊन लोकांनी 1700 रुपयाचा पीस खरेदी केला. तुम्हाला नक्कीच पीस आवडतील आणि तुमच्या हातात आल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल की मी गोल्डचंच मंगळसूत्र घेतलं आहे का. आता मॅट मंगळसूत्र आहे म्हटल्यावर क्वालिटी उत्तम दर्जाचीच ठेवावी लागते. क्वालिटी उत्तम असेल तरच त्याचा उपयोग असतो. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकनची घंटी ऑलमध्ये वाजवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल. लाईक करा आणि छानपैकी कमेंट करा तुम्हाला मंगळसूत्र आवडले का. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत, पण तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्हाला डिझाईन्स कोणती आवडते कोणती नाही त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपवरती मला पाठवायचं. ऑफलाईन येणार असेल तर ॲड्रेस दिलेला आहे. सध्या आपल्याकडं 60% डिस्काउंट चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाकी तुम्हाला ॲड्रेस, दत्त चौकातनं तुम्ही जर आत येणार असेल, दत्त चौकातनं तुम्ही आत आला की बरोबर मेन पेठ धरायची, आझाद चौक, रविवार पेठ. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक आहे, समोर जय हिंद पाटणकर कापड्याचा खादी भंडार, खादी कापडचं दुकान आहे ज्याचं नाव आहे जय हिंद पाटणकर. आमची कुठेही शाखा नाही, ही नेहमी मी वारंवार सांगत आलेलो आहे. 9545625913 हे आपला मोबाईल क्रमांक, ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे. आणि बाकी आपल्या शॉपचा जी लुक आहे, महत्त्वाचा एक विषय असा की आपल्या चॅनलवरती 30,000 प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. ती 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर आपण गिववे ठेवलेला आहे. तो गिववेमध्ये सहभाग होणार असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये जावा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याच व्हिडिओला कमेंट एक छानपैकी करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण तुम्हीसुद्धा होऊ शकता राणीहार, नेकलेस किंवा 1 ग्रॅमचे तिन्ही प्रोडक्ट आपण ठेवलेले आहे ती तो व्हिडिओ बघा. तिसरा सुद्धा प्रोडक्ट उत्कृष्ट आहे. काय असेल व्हिडिओच्या लिंकमध्ये जावा.